नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी प्रियंका पुन्हा एकदा घेऊन आले छान अशी एक भरती अपडेट जी निघाली आहे बघा स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत. या भरतीमध्ये कुठल्या प्रकारची पदं असणार आहे, पदसंख्या किती असणार आहे, सोबतच लागणारी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, या बाबतीतली संपूर्ण माहिती बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून ज्या अशा भरती बाबतीतले अपडेट असतील त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचेल. चला तर सुरुवात करूया आजच्या भरतीला. बघा मित्रांनो, स्टेनोग्राफर गट क व ड करिता ही जी आहे भरती निघालेली आहे. याकरिताची पदसंख्या असणार आहे ती बघा दोन हजार सहा इतकी असणार आहे. शैक्षणिक पात्रता बघा बारावी उत्तीर्ण असणे तुम्ही या ठिकाणी गरजेचं असणार आहे. याकरिता वयोमर्यादा बघा तर गट क करिता अठरा ते तीस वर्ष वयोगट असणे गरजेचं आहे. सोबतच गट ड करिता बघा अठरा ते सत्तावीस वर्ष वयोगट असणे तुमचा हा गरजेचं आहे. यामध्ये कुठल्या प्रकारचं रिलॅक्सेशन असणार आहे त्या बाबतीतली संपूर्ण इन्फॉर्मेशन हे आपण डिटेल नोटिफिकेशनमध्ये नक्की बघूया. आता बघा वेतन तर वेतन बाबतीतलं कुठलेही इन्फॉर्मेशन त्या नोटिफिकेशनमध्ये नाही आहे, त्यामुळे जर या बाबतीतले काही अपडेट असेल तर ती तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. आता बघूया की अर्ज केव्हापासून करायचा. अर्ज हा सव्वीस जुलैपासून सुरुवात झालेली आहे आणि सतरा ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. की निवड कशा प्रकारे होते या बाबतीतलं जाहिरातमध्ये डिटेल दिलेलं आहे ते आपण नक्की बघूया. बघा मित्रांनो, फीज किती पे करावं लागणार तर ओपन आणि ओबीसी करता शंभर रुपये आणि महिला व एस सी एस टी तसेच पी डब्ल्यू डी एक्स सर्व्हिसमॅन करिता कुठल्याही प्रकारची फी या ठिकाणी आकारण्यात आलेली नाही. बघा खाली दिलेल्या वेबसाईटवरती सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन तुम्ही हे बघू शकता. आता बघा या भरती बाबतीतलं डिटेल नोटिफिकेशन. बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत जे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यांनी सुरुवातीलाच काही इम्पॉर्टंट डेट्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर जसं की अर्ज करण्याची तारीख बघा तर सव्वीस जुलैपासून ही सुरुवात झालेली आहे, सतरा ऑगस्ट ही त्याची लास्ट डेट असणार आहे. सोबतच खाली काही इम्पॉर्टंट डेट्स या ठिकाणी दिलेल्या आहेत. ते कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनचं शेड्यूलसुद्धा या ठिकाणी दिलं आहे. तर ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये तुमची एक्झामिनेशन होण्याची शक्यता या ठिकाणी दिलेली आहे. सोबतच खाली बघा टोल फ्री क्रमांकसुद्धा दिला आहे. या बाबतीतली कुठल्याही प्रकारची डिफिकल्टी किंवा क्युरीज तुम्हाला असेल तर तुम्ही या ठिकाणी कॉल हा करू शकता. आता बघूया की याकरता जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते किती असणार आहे. तर बघा तर बारावी उत्तीर्ण असणे तुम्ही या ठिकाणी हे गरजेचं असणार आहे. आता बघूया की एज लिमिट किती असणार आहे. तर गट क करिता बघा अठरा ते तीस वर्ष वयोगट तुमचा असणे गरजेचं आहे आणि गट ड करिता बघा अठरा ते सत्तावीस वर्ष वयोगट तुमचं असणे ह्या ठिकाणी गरजेचं आहे. सोबतच खाली बघा त्यांनी हा एज रिलॅक्सेशनचा चार्ट या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये बसता त्यानुसार जो आहे एज रिलॅक्सेशन तुम्ही या ठिकाणी हे घेऊ शकता. या बाबतीतला हा चार्ट जो आहे तो तुम्ही एकदा वाचून बघा. खाली बघा तर त्यांनी दिला आहे की अर्ज हा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावा लागणार आहे. तर त्यामध्ये त्यांनी बघा त्यांची एक वेबसाईट दिली आहे की S S C dot G O V dot in की त्यावरती त्यांनी ऑनलाईन हा अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. ॲप्लिकेशन फी किती द्यावं लागणार आहे तर ओपन आणि ओबीसी करता शंभर रुपये, तसेच महिला S C S T P W D ex सर्व्हिसमॅनकरिता कुठल्याही प्रकारचं अर्ज शुल्क या ठिकाणी हे आकारण्यात आलेलं नाही आहे. आता बघूया की एक्झामिनेशनचे सेंटर कुठे असणार आहे. तर आपल्याला महाराष्ट्राकरिता बघायचं आहे तर बघा अमरावती, संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे या ठिकाणी जे आहे तुम्ही एक्झाम देऊ शकता. आता बघा एक्झामिनेशन कशा प्रकारे होणार आहे. तर यामध्ये जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंगकरिता बघा पन्नास क्वेश्चन ही पन्नास मार्क्ससाठी विचारणार आहेत. जनरल अवेअरनेसमध्ये बघा तर पन्नास क्वेश्चन हे पन्नास मार्क्ससाठी तुम्हाला या ठिकाणी विचारणार आहेत. इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रेशनकरिता बघा तर शंभर क्वेश्चन ही शंभर मार्क्ससाठी तुम्हाला या ठिकाणी विचारणार. एक्झाम टायमिंग किती असणार आहे तर दोन तास तुम्हाला या ठिकाणी एक्झाम टायमिंग हा असणार आहे. बघा या ठिकाणी त्यांनी सिलेबससुद्धा दिलेला आहे, कुठल्या प्रकारचा syllabus तुम्हाला एक्झाममध्ये असणार आहे त्या बाबतीत इन्फॉर्मेशन दिली आहे. तर ह्या संपूर्ण जाहिरात जी आहे तुम्ही नक्की बघा. बघा मित्रांनो, तुमची जी स्किल टेस्ट होणार आहे त्याकरिता जो चार्ट आहे त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही इंग्लिश तसेच हिंदी यामध्ये तो जे तुमचं माध्यम असणार आहे ते तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता. त्यानुसार त्यांनी त्यांच्याकरिता जो टायमिंग असणार आहे तो सुद्धा इथे दिलेला आहे. बघा मित्रांनो, ही आहे संपूर्ण जाहिरात, तुम्ही एकदा नक्की वाचून घ्या आणि त्यानंतर फॉर्म भरा. ही होती आजची भरती अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.